अमाय, चंद्रकला काकू एवढ्या घाईनं कुठं चालली बाबा? बोलती नाही माया संग. अ काकू.
बोल ना आशा.
काय काकू म्हटलं, गरीबाले ओळखत नाही काय? हा, गरीबाले ओळखत नाही काय? इथूनच जाता पण एक शब्द नाही बोलत. काय आशा, कशी आहे, झाले काय काम? हा, एक शब्द नाही बोलत म्हटलं. बरोबर आहे ना, आता तुम्ही काले गरीबाले ओळखता? फक्त तुम्हाला श्रीमंत लोक पाहिजे नाही काय? पैसेवाले लोक त्याले ओळखता तुम्ही.
नाही हो आशा, मी तुले तशी दिसतो काय? आ, भेदभाव करणारी आहे काय मी? माया आता असा स्वभाव आहे का सगळीले घेऊन चालतो मी. आ, मी भेदभाव की नाही करत. मायासाठी तर सगळेच चांगले आहे, पण आता थोडीशी कामात आहे मी, त्याच्यानं बोलली नाही.
कामात म्हणजे कोणत्या कामात काकू? काही अर्जंट आहे काय?
तसंच काही समज ना तू, अर्जंटच आहे समज.
हा काय तर मला सांगा ना, कोणतं अर्जंट काम आहे तर. हा, मी जर तुमच्या कामी गिमी पळन तर.
माय हो गड्या, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. तूही माया कामी पडू शकतं नाही काय?
नाही तर काय मग काकू, मी कामी पडू शकतो.
अहो काही नाही आशा, उद्याचं बारसं आहे म्हटलं पवनच्या पोराचं, तर आलं असन ना आमंत्रण, आलं काय तुझ्या घरी?
हो आली होती ना, रुपा आली होती सांगाले, मग आणि सांगितलं तिनं.
अहो काही नाही, आता उद्या आपण बारशात जाऊ तर काय खाली हातानं चालशील काय? हा, पोरासाठी कपडे घ्यावा लागन, राधासाठी काही ब्लाऊज पीस नाही तर सस्ती सुस्ती साडी पाहा लागन. हा, मग आहे पवन, पवनसाठी दुपट्टा नाही तर टावेल, त्याच्यासाठी पाहा लागन ना कपडे.
अमाय हो का काकू, हे तर मला माहीतच नाही बारशात कपडे न्या लागते म्हणून. मी तर मस्त बसली. मी म्हटलं उद्या जाईन बा अन पोराच्या हाती 10-20 रुपये देऊन देईन म्हटलं. काय काकू सांगत जा ना, कोणत्या कोणत्या गोष्टी नाही समजत आता. आता तुम्ही वयामानानं मोठे आहे तर तुम्हाला सगळं समजते, कुठं काय करा लागते, कुठं आहेर न्यावा लागते ना कुठं गिफ्ट द्यावा लागते. हा, तुम्हाला सगळं समजते. बरं झालं देवाच्या कृपेनं तुम्ही मला इथं भेटल्या म्हणून. हा, आणि अचानक मी बसली, माझ्या आत्ताच कामधंदे झाले आणि अशीच येऊन बसली. आणि तेवढ्यात तुम्ही चालल्या, घाई घाईनं चालल्या. मी म्हटलं काय झालं काकूले, कुठं चालली म्हटलं घाई घाईनं.
कुठं नाही तर याच्यासाठी चालली मी, म्हटलं जाऊन पाहतो शांताबाईच्या घरी, राहते शांताबाईच्या घरी कपडे, तर साडी गिडी पाहतो म्हटलं आणि दुपट्टा की पाहून घेईन. आणि पोरासाठी जाता जाते घेणं होते कपडे, पण आता काय म्हणते काय नाही. हा, मग उद्या टाईम आहे नाही आहे.
हो ते आहे, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही.
तर आहे काय मग तुझ्या घरी? हा, दुपट्टा टावेल असन तर चालते, असन तुझ्या घरी तर देऊन दे.
नाही ना काकू, आता माझ्या घरी कोणते कार्यक्रम झालेच नाही तर माझ्या घरी कपडेच नाही आहे. नाही तर कोणते कार्यक्रम झाले असते तर राहते मग कपडे गिपडे. आता तुम्ही म्हणून राहिले साडी घ्या लागते, दुपट्टा घ्यावा लागते आणि लेकरासाठी कपडे घ्यावा लागते, तर मला इथं घ्याच लागन. आणि खाली हात जाणं मला चांगलं नाही वाटणार. आता सगळ्या जणी तुम्ही काही ना काही घेऊन जा आणि मी काय खाली हात येऊ का बाबा तुमच्या संग?
अमाय, तर तुझ्याही जवळ नाही आहे नाही मग?
नाही ना काकू, माझ्याजवळ बी नाही आहे ना.
चालतं काय मग शांताबाईच्या घरी जाऊन पाहू. हा, तिच्या घरी जर असन कपडे तर घेऊन घेऊ शांताबाईच्या घरूनच.
बरं चला ना मग, चला.
शांताबाई, अमाय हे तर झोपले आहे हो आशा, कसं करतं? आ झोपेतून उठवतं काय आता?
राहू द्या ना काकू, झोपल्या तर झोपू द्या, मग येऊ थोड्या वेळानं. काय झोप खराब करता, झोपू द्या.
अमाय काय झालं व? आमच्यानं झोप खराब झाली नाही शांताबाई?
नाही हो, झोपली गिपली नाही, अशीच लोटली होती. काम गिम झाले तर लोटा म्हटलं थोडंसं. बस ना चंद्रकला, आशा बस ना. कशा काय आले?
उद्याचं कसं काय म्हटलं शांताबाई, आता उद्या बारशाले जाऊ तर काही ना काही तर नेवाच लागन ना. हा साडी दुपट्टा हे ते तर माझ्याजवळ तर काहीच नाही आहे, तर त्याच्यासाठी आली मी. हाय काय म्हटलं तुझ्या घरी कपडे? तुझ्या घरी असन साड्या तर सांग म्हटलं, तुझ्याजवळची साडी ठेवतो.
अमाय हो गड्या, उद्या बारशात तर नेवाच लागते कपडे लत्ते हे ते काही ना काही तर देवाच लागते.
हो तर आम्ही त्याच्यासाठी आलो. आता तुझ्या घरी राहते कपडे शिल्लकचे तर असन साड्या तर एक साडी मले देऊन दे आणि एक साडी आशाले देऊन दे, इच्छा तर होऊन जाते. म्हणजे मग मार्केटमध्ये जावाचं काम नाही पडत. आणि दुपट्टा असन तर एक एक दुपट्टा देऊन दे आम्हाला.
नाही ना हो चंद्रकला, नाही आहे ना कपडे, हाय गी आहे, पण एक एक धुण्याचे कपडे थोडी देईन मी तुम्हाला. आ कोरे कपडे पाहिजे ना कोरे. तसे तर म्हणालय कपडे आहे, म्हणजे एक डाव घातले आणि डबल घातले नाही, पण तसे कपडे तर नाही देऊ शकत. आ कोरे कपडे पाहिजे देवाले, तर मलेच तर घ्यावा लागन आता.
हा काय आता तुझ्याजवळ उम्मीद केली होती बा मी काही शांताबाईजवळ भेटून जाईन म्हणून, पण आता तूच अशी म्हणून राहिली का हाय नाही कपडे हाय नाही साडी, तर मग तर मार्केटचाच रस्ता पकडा लागन.
नाही तर काय मग तर चालतं काय, चाल घुमत फिरत कपडे घे नाही अन ये नाही, अन पोरासाठी पाहा लागन हाताचे कडे गिळे. कडे घ्यान काय काकू तुम्ही, चांदीचे कडे घ्यान? हो हो घेऊन घेईन ना, एक डाव घ्यावा लागते. आता रुपा एवढ्या चांगल्यानं आपल्या संग बोलते, हा चांगले संबंध आहे आपले, त्याच्यानं म्हटलं 1000च्या अंदर अंदर पाहिन घेऊन घेईन पतले कडे. हा काय घे जा बा तुम्ही, मी तर ड्रेसच घेईन बा सस्ता सुस्ता 300 पर्यंत, 300 350 पर्यंत. आणि तिच्यासाठी साडी पाहिन, तिची साडी महाग नाही, 300 पर्यंतच पाहिन. आणि पवनसाठी दुपट्टा नाही तर टावेल, म्हणजे 1000 रुपये जातेच. आणि तिकीट बिकीट आहे, आता तिकटीले जावा यावाले पैसे लागन.
नाही तर काय मग 1000-1200 रुपये जातेच ना आपले.
करा लागते व, अशा ह्याच्यात पहा नाही लागत, पैसे मोजा नाही लागत. आपण करू तर ते आपल्याला करन. ते तर आहे काकू, तुमचं बरोबर आहे, तुमचं काही चुकत नाही. आपण करू, आपण त्याच्या घरी जाऊ तेव्हाच ते आपल्या घरी येईन, नाही तर मग आपणच त्याच्या घरी नाही जाऊ कामाकाजात, तर आपल्या घरी कोण येणार आहे मग? नाही तर काय मग बाई आशा, बरोबर आहे ना. तर मी काय म्हणतो शांता काकू, मी काही येत नाही हा, बिनफालतू माझ्या तिकटीचे पैसे बसन. तर एक काम करा, तुम्ही चालले तर मी तुम्हाला 1000 रुपये देतो. तर 300 पर्यंत साडी पाहिजे आणि 300 350 पर्यंत त्या पोरासाठी कपडे पाहिजे, म्हणजे 600. आणि दुपट्टा नाही तर टावेल पाहिजे 100-150 रुपयाचा. तर 1000 रुपये काय देतो मग? हा 1000 रुपये लागते काय? एक काम कर, 300 रुपये साडीसाठी देऊन दे आणि पोरासाठी 300 350 काय म्हणून राहिली तर ते झाले 650. आणि 100 रुपयाचा दुपट्टा टावेल काय आहे ते म्हणजे 650 700, 700 रुपये देऊन दे ना तू, 700 750. एक काम करा ना काकू, मी तुम्हाला 800 रुपये देतो, 800 रुपयात करून टाकजा तुम्ही तेवढं.
बरं, काही हरकत नाही, देऊन देजो. नाही तर काय मग, अजून कपडे घ्यायला येईन मग, अजून आपल्याला उद्या जाणंच आहे. उद्या तिकडे तिकीट लावूनच जावं लागते. त्याच्यानं आता तुम्ही चालले कपडे घेवाले, तर आता त्याच्यात माझ्यासाठी येऊन जाते. हो हो, तर देऊन देजो ना, आम्ही काय नाही म्हणून राहिलो काय? आम्ही समजतो. आ, देऊन देजो पैसे, घेऊन येईन आम्ही, टेन्शन नको घेऊ तू. ठीक आहे ना काकू?
शांताबाई, चालतं काय मग? आ, लवकर चाललं जाऊन लवकर येऊन जाऊ.
बरं ठीक आहे ना, चाल मग चाललं जाऊ. 2 मिनिट थांबतो मी, बबिताला सांगून देतो, नाही तर तिला माहीत नाही राहणार.
बरं, सांगून दे ना, सांगून दे.
जमलं काकू माया ना इच्छा इथं?
हो ना, जमलं ना.
काय म्हणून राहिली तू? महत्वाचं काम आहे, महत्वाचं काम आहे. कोणतं महत्वाचं काम आहे?
तुम्ही कनी पहिले माझी गोष्ट ऐका, मी काय म्हणून राहिली तर मग बोल जा. गोष्ट गिष्ट काही ऐकत नाही ना, आपलीच लावता.
बरं सांग, काय म्हणून राहिली? हा, कोणती महत्वाची गोष्ट होय तुझी, सांग बरं.
अहो, मी हे म्हणून राहिले, उद्या चालान काय म्हटलं तुम्ही बारशाले?
माया कोणतं काम आहे रुपा तिथं? आ, बाया बायाचा कार्यक्रम, ते नाव ठेवणं, हे करणं, ते करणं, माणसाचं थोडी काम आहे तिथं. मी नाही येणार, तुम्हीच चालले जाजा. आई आहे, तू आहे आणि राणी आहे, चालले जाजा तुम्ही तिघी जणी.
बरं, नका येऊ, सहज विचारलं मी तुम्ही येता का नाही येत म्हणून.
हा काय, फक्त हेच विचारायचं होतं काय मग, येता का नाही येत म्हणून? हा, मगही विचारू शकत होती ना तू. आता वावरात जावाचं आहे मले.
वावरात गिवरात राहू द्या आता, मग जा जा वावरात तुम्ही. पहिले मार्केटमध्ये चला म्हटलं, काही घ्या नाही लागणार काय पोरासाठी?
पोरासाठी म्हणजे आता कोणत्या पोरासाठी काय घेवायचं राहिलं?
काय माणूस आहे बाई, यायले काय बारकाईनं सांगाच लागन काय? पवनच्या पोरासाठी म्हटलं, पवनच्या पोरासाठी. आता उद्या बारस आहे तर काही ना काही नेवा लागन ना. आ, नाही तर काय म्हणन बाया, काय आणलं आत्यानं, काय आणलं आत्यानं? आ, काय सांगू मी? सगळेजण विचारत नाही काय आत्यानं काय आणलं, नात्यानं काय आणलं? काय खाली हातानं जाऊ काय मी? तर म्हणून राहिले काही घेऊ म्हटलं, आ, साधं पेंडल वेंडल पाहू.
पेंडल म्हणजे सोन्याचं पायतं का चांदीचं पायतं म्हटलं?
काय व, चांदीचं पाहिन काय तुम्ही काही बोलता? आ, गावातले लोकच म्हटलं कडे नेते, आ, ब्रेसलेट नेते, कोणी काही नेते, कोणी काही नेते, आणि मी काय ते पेंडल घेऊन जाईन काय 400-500 रुपयाचं काहीतरी? सोन्याचं पाहू म्हटलं अर्ध्या ग्रामापर्यंत.
बापरे, सोन्याचं घेतं? हा, मग ते तर 3-4 हजाराचं होईन.
होईन तर होऊ द्या ना मग, एकच वेळा घेणं आहे काय 10 वेळा थोडी घेऊन राहिलो आपण. आता आपली तर राणीच्या बारशात आईनं तोरड्या नाही आणले ते काय राणीसाठी? तोरड्या तिले पाची, आ तिच्यासाठी पैसे खर्च केलेच ना. काय तुम्ही बी पैसे मोजत राहता, एकच वेळा करा लागते आणि काही परखे नाही होत ते. हा, माया भाऊच होय म्हटलं. आता तुम्ही काय तिथे घेऊ नका म्हणता काय? हा, आता स्वतःच्या भावाच्या पोरासाठी नाही घेणार मी तर कोणासाठी घेईन मग? हा, काय तुम्ही बी बापा. अन तुम्ही तुमच्या बहिणीच्या घरी जाता कामाकाजात कार्यक्रमात, हा, राखी बांधायला येते तर 1000-1200ची साडी घेऊन देता दर रक्षाबंधनले, तर मी काही म्हणतो? हा, मी काही बोलतो तुम्हाला? आणि तुम्हाला एक वेळा घ्यायला लावतो तर तुम्ही महाग होईन न 3000 न 4000 सांगून राहिले.
बरं ठीक आहे ठीक आहे, घेऊन घेजो घेऊन घेजो.
हो, तर पवनसाठी कपडे घ्या लागन, शर्ट आणि पॅन्टचा पीस, आणि त्याच्या पोरासाठी कपडे आणि राधासाठी साडी.
बापा बापा, पेंडल बी घेतं कपडेही घेतं, आ म्हणजे 4-5 हजार असेच जाते ना.
असेच जाते म्हणजे पाण्यात थोडी जाऊन राहिले ते 4-5 हजार. हा कामीच लावून राहिलो ना आपण.
आता पेंडल म्हणतो अर्धा ग्राम, आता अर्ध्या ग्रामचं पेंडल कितीचं होईल? हा 3, 3.5, बहुतेक 3,500पर्यंत भेटून जाईल. हा मग राहते 1,500, मग 1,500त काय 500 रुपयाची साडी आणि 500 रुपयात मग पॅन्ट आणि शर्टचं पीस येते काय? हा आणि पोरासाठी कपडे.
चला ना हो, चला ना, होते होते पाहू, हजारक रुपये जास्त लागन तर काय होते, लागू द्या.
तर मी बी येऊ काय मग?
मी बी येऊ काय म्हणजे मग मी एकटीच जाऊ काय? हा मग मला अजून म्हणन एवढे पैसे लागते काय आणि तेवढे पैसे लागले काय. त्याच्यापेक्षा तुम्हीच चला ना, संग मग जाऊ, सामान घेऊ आणि येऊन जाऊ.
पाय ना गावात कोणाले.
आता गावात कोणाले पाहिन मी? हा सगळे आपापल्या कामोकामी आहे, आणि त्याले म्हणाले जाईन काय मी माया संग इथं चाल ना माया संग तिथं चाल? हा म्हणजे त्याचे काम धंदे सोडून माया मांग घुमन काय? काही बोलता तुम्ही तर. चला ना, काढा गाडी. आणि तुमचे मित्र फोन करते तेव्हा कसे बरोबर गाडी काढता, हा ना भुरकन पैता, तेव्हा तर एका फोनवर उठून पैता. आणि मी तुम्हाला म्हणून राहिली चला हो चला हो, तर ऐकत नाही तुम्ही, भाव खाता.
बरं चाल बा चाल, घे थैला वैला आणि चाल गाडी काढ तुम्ही.
हो येतो, हा तुम्ही समोर. अमाय हे कुठं गावात घुमून राहिली बापा? सकाळी तर इले बरं नाही वाटत होतं, हात दुखते न पाय दुखते न डोकं दुखते, आणि आता तर चांगलीच चालून राहिली आणि मस्त घुमून फिरून बी राहिली. बन ठन के किधर जा रहे हो आप दोनों लाली लिपस्टिक लगा के? अमाय बाई, आता काय भांगही नाही करणार काय बापा, पावडर बी नाही लावणार काय? कुठं निघाला म्हटलं दोघी बहिणी? हा लपू लपू जाता, सांगत जाणं.
सांगत जाणं शांताबाई, सगळ्या गोष्टी सांगत जाणं. माहीत नाही पाहिजे काय प्रीतीले कुठं जाते, काय जाते, कोणत्या कामी जाते, हा माहीत पाहिजे ना.
नाही तर काय मग काकू, बरोबर बोलून राहिल्या तुम्ही, माहित नाही पाहिजे काय मले? हा होऊ शकते शांता काकून नवीन काका पाहिला असन, हा मालदार काका पैसेवाला काका, तर माहित नाही पाहिजे काय? होऊ शकते तुम्ही डेटवर चालले, कुठं पार्टी करायला चालले किंवा कुठं घुमायला चालले, माहित पाहिजे ना. काय हो प्रीती, काही बोलत? हा आता ह्या वयात काय मी बॉयफ्रेंड पटवून काय बापा? हा पटवाचा राहिला असता मले तर पहिलेच पटवला असता जवानपणीत, आता म्हातारपणात कुठचा बॉयफ्रेंड? अन आता ती बी ह्या वयात, ही वया जावयाची आहे मी, आ नातू पंताची आहे, अन आता ह्या वयात पटवून काय बापा बॉयफ्रेंड? काय होते काकू, आ प्रेम काय कोणत्याही वयात होते. <laughs> सांग हो चंद्रकला इले, सांग बा दोन गोष्टी, मी काय बोलू नाही शकत तिले. अच्छा, हसने का मतलब कुछ तो भी दाल में काला है.
अहो नाही बाई, काही दाल में काला नाही आहे ना काही पांढरं नाही आहे. कामी चाललो आम्ही कामी.
अन मले हे सांग पहिले, तुझी तब्येत ठीक झाली काय म्हटलं? हा सकाळी तर झोपली होती म्हणते अंगावर घेऊन, अन आता गोष्टी येऊन राहिल्या काय तुले, चांगलं वाटून राहिलं तर?
बरं वाटते आता, सकाळपेक्षा थोडं बरं वाटून राहिलं. पण घरी झोपू झोपू राहीन तर गमत नाही ना मले बोलल्याशिवाय. तर चला म्हटलं थोडीशी भेट घेऊन घ्या इकडे गावात कोणासोबत बी, तर तुम्हीच भेटल्या मले. असं असं आमचीच भेट व्हायची होती ना तुझ्या संग.
अहो बाई प्रीती, कुठं दाडमध्ये काला नाही आहे ना पांढरं नाही आहे. आम्ही मार्केटमध्ये चाललो कपडे घेवाले.
कपडे घेवाले आतापासून काकू? दिवाळीले तर टाइम आहे आणि आतापासून चालले तुम्ही कपडे घेवाले? हा दिवाळी म्हटलं नोव्हेंबर महिन्यात आहे, नोव्हेंबर महिन्यात एक महिना टाइम आहे ना, आणि तुम्ही आतापासून शॉपिंग करून ठेवता काय? चांगलं आहे बाबा, आता पैसेवाले लोक त्याले काय सगळे दिवस सारखेच आहे. अव नाही ना व, दिवाळीची शॉपिंग नाही, उद्या म्हटलं बारशाले चाललो तर कपडे नाही नेवा लागणार काय आपल्याले? हा तर राधासाठी साडी घेतो म्हटलं, आणि पवनसाठी कपडे, आणि पोरासाठी पाहिन म्हटलं कडे. अम्माय बाई, हाव काय त्याच्या तयारीत चालले नाही तुम्ही?
नाही तर काय मग, चालशील ना उद्या?
हो येईन ना काकू, आता मला बरं वाटून राहिलं, येईन ना मी, येईन उद्या येतो ना तुमच्यासोबत.
हाय काय मग तुझ्याजवळ कपडे गिपडे देवाले?
हो हाय ना, आता रक्षाबंधनला राखी बांधायला गेलते तर 2-3 साड्या आहे माझ्याजवळ, तर त्याच्यातली ती एक साडी देऊन देईन मी, आणि शर्टचं पीसही आहे.
जमलं हो तुया मग?
हो, आणि पोराले पैसे वैसे देऊन द्या लागन हातात. हातात पैसे दिल्यापेक्षा काही घेऊन घे जो खेळून गिळून. तसं करा लागन मग, उद्या जाता जाता पाहून घेऊ मग. नाही तर काय मग, असे 10-20 रुपये देशील किंवा 50 रुपये देशील तर ते काय खर्च होऊन जाते, पण आपण वस्तू देतो तर त्याला माहीत तर राहते का हे प्रीतीताईनं दिलं बा, हे काकूनं दिलं बा, हे मावशीनं दिलं बा, हा म्हणजे त्याच्या लक्षात तर राहते. हो काकू, म्हणून गिनून तर बरोबर राहिला तुम्ही, पैसे काय खर्च होऊन जाते आणि वस्तू काय राहतेच, आणि काही खेळून वेळून घेईन तर त्याच्याच पोराले होईन खेळाले. नाही तर काय मग, चाल हो येतो, टाईम होईन आम्हाले, लवकर जावाचं आणि लवकर येवाचं आहे बापा. बरं या मग काकू, या या. चाल चंद्रकला, गाडी भेटली पाहिजे आपल्याला. जा काकू पटकन चालले जा, आता बसचा टाइमच आहे, बस येतच असन, बस भेटते तुम्हाला. बरं बरं चाल मग, बसनं चाललं जाऊ, तिकीट बी कमी लागते त्याच्यात, 5 रुपयात तर जाणं होते मग बसनं.
नाही तर काय, चाल मग चाल. चाला असं इन बाई, चालता मग आता चाललं जाऊ पटकन. सामान सुमान घेणं आहे, बारीक सुरीक टाईम लागते सामान सुमान घेवाले. बरं चला ना इन बाई, चाललं जाऊ. राधा, पेवासाठी गरम पाणी करून ठेवलंय आणि सुजी बनवून ठेवली आहे तुझ्यासाठी. भूक लागन तर घेऊन घेजो आणि खाऊन घेजो, हा. तेवढं काम करजो, येतो आम्ही लवकर. ठीक आहे नाही जा तुम्ही, घेऊन घेईन मी. आणि हे जवई बुवा कुठं गेले? आत्ताच तर घरी होते. आई येथे काय ऑटो पावाले गेले, ऑटो लागलाय का नाही आहे म्हणून. हो काय आई, बाबा नाही येत काय तुमच्यासोबत सामान सुमान घेवाले? अहो गेले ना ते बाबा, मगानीच गेले, त्याले लवकर पाठवलं. किराणा सामान घ्यायला टाईम लागते ना, त्याच्यानं म्हटलं जा तुम्ही आणि नंबर लावा, तिथेही नंबर लागले राहते ना किराणा दुकानात. हो नंबर लागले राहते ना, त्याच्यानं नंबर लावा लागते. नाही तर काय मग, आता स्वयंपाकाचा सामान म्हटलं तर सगळंच घ्यावं लागते ना, तेल मीठ तिखट सगळंच सामान. त्याच्यानं लवकर पाठवलं, तुम्ही जा म्हटलं, मग आम्ही येतो, मग बारीक सुरीक सामान घेणं आणि जवळ बुवा आहे तर भाजीपाला घेऊन घेईन. नाही तर काय मग, होते होते आरामात घेणं होते ना, आरामात येणं होते संध्याकाळपर्यंत.
आई, मामीजी, चला लवकर, ऑटो लागलाच आहे, लवकर चला, जागा भेटून जाईन, नाही तर मग भेटणार नाही.
चला मग इनबाई, पटकन चाललो जाऊ, ऑटो लागलाच आहे म्हणते. हो, चला चला.
बाल्या, किती वाल्या साड्या आहे म्हटलं ह्या? काकू, 500 रुपयावाल्या होय त्या, 500 रुपयावाल्या.
काय शांताबाई, मागच्या वेळेस आपण ना साड्या घेतल्या होत्या तेव्हा तर 300 300ला घेऊन गेलो आपण आणि आता 500 सांगते हे पोट्ट. 300 रुपयाची तर साडी आहे रे बाबू आणि 500 रुपये सांगतं. आम्ही नेहमीच येतो म्हटलं या दुकानात कपडे घेवाले.
हो काकू, येत असाल तुम्ही, नेहमीच येत असाल, पण आता 300 वाली साडी आहे, 500 वाली साडी आहे आणि 800 वाली साडी आहे म्हटलं, दाखवून देतो तुम्हाला.
बाबू, दाखवायची गोष्ट नाही आहे म्हटलं, आम्ही कापड पाहूनच समजतो का साडी किती वाली आहे आणि कशी आहे, हलकी आहे का पतली आहे. हा, सगळंच समजते आम्हाला, तेरीकाट आहे का कॉटन आहे, हा सगळंच समजते म्हटलं.
बरोबर आहे ना काकू, समजते तुम्हाला, पण 500 वाली साडी आहे ते 500 वाली साडी दाखवतो ना मी तुम्हाला. 300 रुपयावाली साडी दाखवू काय? घ्या, पाहून घ्या.
हे अशी साडी दाखवत आम्हाला? हा हिरवा कलर. दादा, चांगले कलर दाखव, हिरवा कलर नको दाखवू. हा काही आम्हाला सातव्या महिन्यासाठी नाही पाहिजे.
काकू, एक नंबर कलर आहे म्हटलं, एक नंबर कलर आहे. हा हिरवा कलर आहे म्हणून काय झालं? घातल्यावर एक नंबर दिसते म्हटलं साडी.
हे पोट्ट कनी शांताबाई लयच बोलते बा, लयच बोलते. हा दुकानदार कुठं गेला काय माहीत.
बाल्या, तुझे बॉस कुठं गेले? हा, तुझे बॉस कुठं गेले म्हटलं? दे बरं त्याले आवाज. हा, तू काही बरोबर दाखवून नाही राहिला साड्या. आम्ही चांगल्यानं ओळखतो म्हटलं. हा, तू या बॉसले चांगल्यानं ओळखी आहे आमची.
त्याला काही समजून नाही राहिलं शांताबाई, कसे कपडे दाखवा, काय दाखवा, हा काहीच समजून नाही राहिलं ना त्याले. नवीन नवीन लागला असन कामावर. मला तर वाटते ह्या 200ची साडी 500ला विकत असन आणि 500ची साडी 200ला विकत असन.
काय माहीत बापा कशा काय साड्या दाखवून राहिला तर. एक काम कर रे बाबू, जाय बरं तू या सेटले बोलावून आण. शांता काकू आल्या म्हणा तर बोलावून राहिल्या तुम्हाला, जाय बरं बोलावून आण. बरं ठीक आहे काकू, आणतो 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 मी बोलावून, 2 मिनिट थांबा तुम्ही. चला मग मित्रांनो, शॉपिंग करतो आणि जातो मग घरी. भेटू मग उद्या नवीन भागात. चला मग सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.